नमस्कार मंडळी, आज आपण आषाढी एकादशी निमित्त झटपट बनणारी उपवासाची भजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी वरी तांदूळ घेतलेले आहेत. एका मिक्सर जारमध्ये आपल्याला हे वरी तांदूळ काढून घ्यायचे आणि बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हिची पावडर तयार झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत, त्याच्यावरचे साल काढून त्याला किसणीने किसून घेतलेले आहे. किसून घेतल्यानंतर या बटाट्याला आपल्याला धुवायचं नाही आहे, आपण अशाच पद्धतीने याचा वापर करणार आहोत. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेले वरी तांदूळाचं पीठ घालायचं आहे. पीठ घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतलेले ते घालायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर इथे मी चार ते पाच चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, थोडंसं जाडसर वाटायचं आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये साखरेचा सुद्धा वापर करू शकता. लिंबाच्या ऐवजी इथे तुम्ही दह्याचा सुद्धा वापर करू शकता. आता हे छान असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जर का लागलं तरच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे, परंतु आपण जे बटाटे किसून घेतलेले आहेत त्यातच मी आता हे छान असं मळून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने याचे गोळे करून घ्यायचे जेणेकरून आपली भजी छान कुरकुरीत होतील. तर इथे मी गॅसवरती तेल ऑलरेडी तापायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक भजी सोडणार आहोत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये इथे भजी सोडायची आहे, पण थोडीशी चपटी करायची आहे जेणेकरून ही भजी छान अशी खरपूस अशी तळली जातात, म्हणजे आतमध्ये अजिबात कच्चे राहत नाहीत. तर इथे कढईत जेवढे बसतील तेवढे मी इथे भजी सोडत आहे. तर तेल छान तापलेलं आहे. आता आपण ही भजी छान अशी खरपूस अशी तळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता हळूहळू आपली भजी छान अशी खरपूस व्हायला लागलेली आहेत. आता या भजींना मी पलटून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता भजी आपली छान खरपूस अशी तळली गेलेली आहेत. आता आपण काढून घेऊया डिशमध्ये. मस्त झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर आता अशाच पद्धतीने बाकीचे भजीसुद्धा मी करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता कुरकुरीत अशी आपली उपवासाची भजी तयार झालेली आहेत. ही भजी तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा गरमागरम नुसतीसुद्धा खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.